तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे udyapan kase karave, कधी करावे, कारण शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे की या दिवशी udyapan करावे की नाही. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या पोथीनुसार शेवटच्या गुरुवारी udyapan केलं जातं. तर बघा, शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबरला सफला एकादशी आलेली आहे. तर बरेच जण म्हणतात की या दिवशी udyapan कसं करायचं, परंतु जे मार्गशीर्ष महिन्याची व्रताची जी पोथी आहे किंवा जे पुस्तक आहे तर त्या पोथीनुसार शेवटच्या गुरुवारी udyapan करावं. तर त्यासाठी शेवटच्या गुरुवारी एकादशी असेल तरी देखील आपल्याला udyapan हे शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. एकादशीचा आणि udyapan करण्याचा काहीही संबंध नाही, आपण शेवटच्या गुरुवारी udyapan करू शकतो. तर ज्यांचा शेवटचा गुरुवारचा आणि एकादशीचा असे दोन्ही उपवास आहेत तर त्यांनी हा उपवास कसा सोडावा, तर त्यांनी उपवास सोडताना गुरु